जनता दरबार से सवाल लेकर कलेक्टर के सामने पेश करेंगे कार्यकर्ताओं को अपनी समस्या और मुद्दों को समझना चाहिए नारायण राणे ने पदाधिकारियों के कान खड़े किए राणे जिम्मेदारी से नहीं बचेंगे कार्यकर्ता तैयार रहे एक महिला पार्षद ने इस बात का सबूत दिया कि पार्षद होते हुए भी उन्हें पार्षद के बारे में जानकारी नहीं आज हमारी सत्ता केंद्र में है प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का नाम लेते हुए नारायण ने प्रधानमंत्री का जिक्र वाजपाई के रूप में किया और बाद में पूरी मेहनत करने के बाद उन्हें मोदी के रूप में जिक्र किया जब मैं मोदी साहब के साथ काम कर रहा था तब ऐसा कोई विषय नहीं था जिसके बारे में मोदी साहब को जानकारी ना हो मोदी के कार्यकर्ता हो, होने के नाते हमें परिपक्व होने चाहिए नारायण रानी का कार्यकर्ताओं को संदेश जिला परिषद पंचायत समिति नगर नगर निगम के चुनाव शुरू होंगे मेरा ध्यान सब पर है मैं पंद्रह से सोलह घंटे काम करता हूँ मैं सुबह पाँच बजे उठता हूँ और आया मुझे नींद नहीं आई पार्टी जनता के लिए कार्यकर्ताओं को अच्छा काम करना चाहिए ऐसा काम करना चाहिए कि हमारा नाम लिया जाए बाला साहेब ने महाराष्ट्र के मुख्यमंत्री के रूप में मेरा नाम नारायण राणे सुझाया था और लोग हैरान थे कि इतने सारे नेताओं के होते हुए भी राणे सबसे जूनियर हैं ऐसा कैसे नारायण राणे ने कार्यकर्ताओं को बाला साहेब की नियुक्ति की याद दिलाई आज मैं नारायण राणे हूँ पुस्तकालय की वजह से देश के सभी विधानसभा सदस्यों में मैं छठा नेता हूँ मैं सभी विधानसभाओं में काम करूंगा सिंधु दुर्ग में क्या नहीं है मुझे बताइए मैं सब कुछ लाया हूँ अपने सांसद कार्यकाल के शेष समय में मैं रत्नागिरी में हर काम पूरा करने की कोशिश करूंगा जहा भी धन की कमी होगी मैं सांसद निधि का उपयोग करूंगा मैं मालिक नहीं हूँ मेरा मानना है कि मैं एक सेवक हूँ भारत आज प्रगति की ओर अग्रसर है आपके योगदान की आवश्यकता है भारत अब दुनिया में पांचवी स्थान पर है कोखनी लोगों में संकीर्णता नहीं होनी चाहिए बेरोजगारी साक्षरता और गरीबी ये तीन मुद्दे आज इस दस से बारह प्रतिशत पर है और इन्हें समाप्त करने की आवश्यकता है नारायण राणे पूर्व केंद्रीय मंत्री और सांसद नागरिक सुविधा अठरा पाजे अठरा गाँव तिथे अठरा गाँव जवरपास तालुक्यात वगैरे अठरा नगरपालिकेत अठरा त्या लोकांना लागतात आणि ह्या ज्या आपण दिल्या तर आपण ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका या, या, नगर नगर या खरखर सक्षमपणे काम करतात <coughs> मुंबईत एकदा मी मी नगरसेवक होतो एक महिला नगरसेविका होत्या काय ताई नाही चाललो हो मी नगरसेवक आहे म्हणजे काय नगरसेवक म्हणजे काय ती उभीच राहिली तिलाच कळलं ना मी नगरसेवक म्हणजे काय बघा लोकशाहीमध्ये हो आपण नगरसेवक असून कळत नाही काय तसं नको व्हायला मी इथे पाहत होतो मी नेहमी फार माझी नजर चारी मी नुसता बसत नाही काय करता काय करतोय काय कॉमेंट करतो काय मी पाहत असतो एक शब्द मराठी चुकला तरी मी करेक्शन केलं कारण हे असं नाही असं चांगले शिकलेले दिसत होते ते माणसं आणि आमच्या गावातील बायका अरे बायका काय महिला म्हण ना हा थोडा आपण याचा वापर केला पाहिजे आणि काय करता साक्षर सुशिक्षित सामाजिक शैक्षणिक विधायक कामाची अंगवळणी असलेला कार्यकर्ता असला ना तो पक्ष पण त्याच विचारसरणी पुढे जातो आज आपली सत्ता केंद्रात आहे अर्थव्यवस्थेत चौतीस टक्के हिस्सा मुंबई उचलते फक्त मुंबई मुंबई त्या प्रश्नामध्ये त्यात मराठी टक्का किती आहे मराठी लोकांचा काय टक्केवारी आहे एक दोन टक्के नाही आपण नाही टक्के शेवटी आपण मोठे आज सांगा आपल्या कोकणात मुकेश अंबानी अदानी जन्माला आले का नको आहेत का पण तसे होण्यासाठी प्रयत्न आपण करतो का तसे उद्योगधंद्या तशा जातो का आपण असं मी एमईसी मंत्री उद्योग मंत्री होतो केंद्रात <coughs> मी पाहिलं एक नंबर एक नंबर गुजरात नंतर तामिळनाडू कर्नाटक अशी राज्य पुढे झाली महाराष्ट्र फक्त आपण सांगतो वास्तव नाही का होत नाही आपण का प्रयत्न करत नाही उद्योजक होण्याचा प्रयत्न आपण काय रे मुला तू न बीकॉम झालास नोकरी करण्यापेक्षा हा बुक व्यवसाय कर वीस हजार पंचवीस हजार पण नंतर लाख दोन लाख पाच लाख पंचवीस हजार <coughs> एक माझ्या मित्रांची एक त्यावेळेला माझं नाव सुचवलं मान्य बाळासाहेबांनी की नारायण राणे पुढचा महाराष्ट्राचा दा मुख्यमंत्री आणि लोक आश्चर्यचक्की झाले अरे एवढे नेते असताना शिवसेनेत राणे तर सगळेच ज्युनियर कसे काय मी काही बोललो नाही पत्रकार नो कॉमेंट्स कॉमेंट जेव्हा मी जेव्हा शपथ घेईन त्यानंतर मी बोल बांधव ना पान तुम्ही मला सांगा एवढ्या सगळ्या कारकिर्दीमध्ये मी जवळपास महाराष्ट्रात तीस वर्ष तीस बत्तीस वर्ष मंत्री होतो त्यानंतर केंद्रात हे माझ्याबद्दल सांगत नाही पण तुम्ही तसे व्हा पण मागण्यापेक्षा मिळाला तर आनंद अति असतो आनंद हे मला मिळालं मेरिट मेरिट म्हणजे असलं पाहिजे पण अधिकाऱ्यांचा अनेक अधिकारी माझे मित्र आहेत मित्र आहेत तेव्हाही होते आजही अनेक अॅडवायझर माझे आहेत मला आहेत ऍडवायझर फायनान्स ऍडवायझर आहे पुण्याचे आमचे बाळासाहेब आडस्कर कॉपरेटिव्हिव्ह आहेत मला जेव्हा वाटायचं उद्या हा प्रस्ताव येतोय मी पुण्याला जायचो त्याला सांगतो मला एक तास द्या त्यांच्याकडे एक तास चर्चा करायचो दुसऱ्याशी चर्चेत पण एक्सपर्टच्या ओपिनियन घेतल्याशिवाय मी कधी सामोरं गेलो नाही कधी नाही गेलो मी का वाचनालय म्हणालो आवश्यक आहे मी आज नारायण राणे आहे बिकॉज ऑफ ओनली वाचनालय म्हणे वाचनालय मंत्राच्या अकरा माळ्यावरच वाचनालय तुम्ही कधीही जा आणि विचारा तुम्ही एखादा जास्त जास्त भाषण केलेल्या एखाद्या चांगली विचारा धरून अकॅडमिक ह्याच्यामध्ये बोलणाऱ्या आमदाराचं नाव सांगा ते नारायण राणेच घेते नारायण राणे हे सगळं केलं हे का सांगतोय की आपण तसे होणं आवश्यक मी आज आलोय भेटायला आलोय तुम्हाला हे काय खासदार आहे अमुक आहे सोडा मी ते सगळी पद या म्हणजे देशातले आणि राज्यातले मी असा एक सहा मध्ये बसतो की सगळे सभागृह मी आतापर्यंत देशात पाच जणांनी पाहिले मी सहा सगळे सभागृह अगदी महानगरपालिका बीएसटी आमदार विधानसभा विधान परिषद राज्यसभा लोकसभा सगळे सभागृहात मी काम केलंय पण काम नुसतं नाही केले मी कमी पडलो नाही मला यासाठी मी आलो तुम्हाला भेटावं आपण बोलावं सहकार्यान सांगावं तरुणांना सांगावं अरे चला असे काही करा आज आपण काय म्हणतो अरे चिपळूणला रत्नागिरीला ह्या ह्या गोष्टी नाहीयेत बऱ्याच गोष्टी नाही आहेत मी बघा अल्पशे काळात जवळपास चौतीस वर्षात त्या सिंधुदुर्गात काय नाही आहे मला सांगावं काय नाहीये पण सगळं आणलं इथे त्याच्यावर मी टीका करणार नाही पण नसेल ते उर्वरित माझ्या या खासदारकीच्या काळात मी पूर्ण करायचा प्रयत्न करेन मी